हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर मग आपण बघूया एका नवीन ब्लॉगला सुरुवात. तर इथे
मम्मी काय करते?
काय का उद्या आहे
गुरुवार.
नाही, गुरुवार पण आहे स्वामींचा आणि आहे उद्या दीप अमावस्या आहे की नाही?
हम्म, हम्म.
तर आपण काय करतो, दिव्यांची पूजा करतो.
हो, दीपामुषा पण आहे.
त्याच्यासाठी सगळे दिवे आपण आधी बाहेर काढून घेतो है ना घासायला.
हम्म. हो.
तर इथे एकत्र ठेवले की कसे तुझी शाळा सकाळची, परत स्वामींचा गुरुवार, तर ती पूजा मांडायची, मग सगळीच घाय स्वयंपाक वगैरे नैवेद्य करायचं म्हटल्यावरती तर असे समय आहे बाबडे ती.
हम्म.
तर असे समई वगैरे उद्या आता दिव्यांची पूजा करायची म्हटल्यावरती सगळे सकाळी लवकर घासून ठेवायचे, त्यामुळे हे काढून ठेवते मी एका भांड्यामध्ये.
हम्म.
मग ते सकाळी मला हो ठेवू, मग ते मला सकाळी बरे पडतात आहे की नाही. असे दिवे काढून ठेवायचे.
हम्म.
हम्म ते कणकेचे दिवे वगैरे उद्या करायला लागतात ना, म्हणून हे मी आधी काढून ठेवते.
हो.
म्हणजे घासल्यानंतर पटकिनी तुला सोडली की मग ते कणकेचे दिवे, बाकीचे आपले मेणबत्त्या वगैरे आपण ज्या असतात ना दिवाळीत आपण मातीचे दिवे वगैरे लावतो पणत्या, तर त्या वगैरे मग धुवून वगैरे, कारण त्या पण दिव्यांच्यात मोडतात, त्यामुळे त्यांची उद्या पूजा करायची असते, त्याच्यासाठी आपण ते काढून ठेवणार आहे.
हा.
आता सगळं एकत्र काढून ठेवायचे. आणि चला मी काय काय तयारी करून ठेवले ते दाखवते. हा बाबा बंद करा.
बंद करू का? बंद करू?
हम्म बंद करा. इथे आहे ना मी त्याच्यानंतर असेही तयार करून ठेवते मातीचे दिवे. आपण ज्या पणत्या आणतो दिवाळीत त्याही काढून ठेवल्या. आणि मग उद्या लागतात आपल्याला अमावस्या आहे, तर दीप अमावस्या असल्यामुळे दिवे छोटे छोटे कणकेचे बनवावे लागतात. तर इथे बनवण्यासाठी उद्याच्या तयारीसाठी मी इथे गूळ वगैरे बारीक करून आधीच ठेवून देते, कारण ते मग सोपं जाते आपल्याला करायला वगैरे. त्यासाठी हे बारीक बारीक अशा गोष्टी करून ठेवल्या ना की इझिली होते. मग त्यानंतर मी घेतले आहेत हार वगैरे विणायला, कारण त्याच दिवशी लगेच लगेच आपल्याकडनं हार वगैरे होत नसतात, म्हणून मी आधीही असे हार वगैरे करून एका पिशवीमध्ये बांधून फ्रीजला ठेवून देते. तर असेही मी बनवते. आणि त्यानंतर इथे बसलेला आहे शिवांश. तर शिवांश त्रास द्यायचं काम म्हणजे करत असतो, त्यामुळं मी सगळी कामं आधी करून घेत असते, कारण शिवांश ज्या दिवशी आपल्या घरी काही काम करायचं असेल किंवा देवाची पूजा वगैरे आपल्याला करायची असेल, इतका त्रास देतो प्रचंड असा. आणि हां हां मिळालं जर ठेवून दे इथं, इथं ठेवा.
तर दीप अमावस्या आहे, तर दीप अमावस्याला दिव्यांची पूजा करायची असते. त्याचबरोबर आपल्या घरातील जी असणारी लहान मुलं असतात तर त्यांच त्यांनाही आपण त्याच दिव्याने कणकेच्या ओवाळायचे असते. तर या पद्धतीने करायचं असतं. तर इथे शिवांश आहेच, बघितलंच असेल, मध्ये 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 सगळ्या गोष्टीला तो असतोय किंवा काही नाही काही दिवस उद्या दिवे लावायचे तर दिवे कसे आमचे राहायचे हे प्रश्न असतं आहे ना शिव. कारण शिवांश स्वामींच्या इथेही काही ठेवू देत नाही. ते समय लावायचे तर समय पण उचलून घेऊन जातो, त्यामुळं त्या हां त्यामुळं खूप असा प्रॉब्लेम आहे.
स्वामीना पुन पुन नाटक.
घातला स्वामींना फुल तो, हे असतं असंच मध्ये मध्ये. आणि हे पहा आता स्वरा बसलेले इथे येऊन अभ्यासाला आणि तिचं चाललं विचारणं काय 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 करायचं. आणि हे आहे ना अमावस्या आहे ना, हे पहिली सगळे आम्ही गटारे अमावस्या हेच म्हणायचो, पण गटारे अमावस्या नसून ती गत हरे अमावस्या आहे. बापरे, कारण सोळा झाल्यापासून हे मला माहीत पडलं, कारण तेव्हापासून मी माहिती घ्यायला लागली तर मला समजलं की दिव्यांची अमावस्या वगैरे म्हणजे दिव्यांचे पूजन वगैरे त्या दिवशी करायचे असतं, कारण आपल्या सणांना याची सुरुवात होते. ऐकू काय गावलं, श्रावण महिन्याची सुरुवात होते, तर त्यामुळं आपण इथे दीपामावस्या किंवा दिव्यांचे पूजन करून घ्यायचं असतं त्या दिवशी. तर या पद्धतीने मीही करते, तुम्हीही करता तर तुम्ही सांगा तुम्ही कसे करता. शिवांश असंही करत असते. आणि मग लगेच आपल्याला आहे लगेच इथं शा सणांना सुरुवात होत असते. तर या पद्धतीने करून घ्यायचे. आणि दुसऱ्या दिवशी लगेच आपल्याकडं आहे जीवेती शिवा पहिलाच शुक्रवार येत आहे, तर शुक्रवारची पूजा करायची असते जीवदेवतेची. तर ते हे पूजन मी करते, कारण स्वरा झाल्यापासून मला माहीत सगळं पडलं, त्यामुळं मी करत असते ते पूजन. इथे स्वरा बसलेले आहे, स्वरा एक एक विचारत आहे काय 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 करायचं. गृहपाठ चालू आहे तिचा, म्हणजे तिला त्या मनाने असं ओझं जात नाही, त्यामुळं शंभर पाणी वय आम्ही गृहपाठाला केले, शाळेतून सांगितलेल्या, पण आम्ही दोनशे पाणी केल्या होत्या, तर तिथं ती रिपीट करते परत गृहपाठ शंभर पाणी वहीमध्ये लिहिते. जो शाळेतला गृहपाठ असतो शाळेमध्ये देतात, तो घरी आल्यावर ते रिपीट करते. आणि ह्याचा असतं माझ्याकडून झाला की तिच्याकडं. आणि आज तिचे पप्पा लवकर आलेले आहेत घरी, कारण झोमॅटोला तेवढं सहज काम नव्हतं म्हणून तिचे पप्पा घरी आले. आणि ते घरी असले की ते खरंच सांगते खूप मदत करतात, खूप म्हणजे खूप घरी असल्यावरती. आणि त्यांचं चालू आहे स्वयंपाक आणि माझे इथे झालेले आहेत हार विणून. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.